सकाळच्या घाईमध्ये काहीतरी झटपट आणि मुलांना आवडणारा मेनू म्हणजे डोसा. तर आज बनवूया आपण तांदळाचा डोसा. म्हणजे यात आपण डाळ वापरलेली नाही आणि फर्मंट देखील केलेला नाही, पण हा डोसा अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत कसा बनतो संपूर्ण सविस्तर माहिती आज तुम्हाला रेसिपीमध्ये मिळणार आहे. तर फक्त संपूर्ण recipe बघा. recipe आवडली तर लाईक करा आणि असे छान छान recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असा झटपट डोसा बनवण्यासाठी तांदूळ आपल्याला भिजत घालावे लागतात आणि हे तांदूळ तुम्ही कोणत्याही प्रकारचे वापरू शकतात. अगदी रेशनिंगचा तांदूळ जरी वापरला तरी छान डोसे बनतात. तर असा हा तांदूळ आपल्याला 4 तास कमीत कमी भिजत घालायचा आहे आणि तुम्ही बघू शकता हा आरामात हाताने चुरतो, म्हणजेच हा तांदूळ छानपैकी भिजलेला आहे. आता पुढे आपल्याला हा तांदूळ मिक्सर जारमध्ये घेऊन वाटून घ्यायचा आहे. त्याआधी पाण्याचं मोजमाप चुकायला नको म्हणून तांदूळ आपण मोजून घेऊ. तर भिजलेला तांदूळ एक संपूर्ण वाटी आहे आणि अर्धी वाटी आपण यात ओलं नारळ घालणार. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ओलं नारळ घाला किंवा स्किप केलं तरी चालेल. अद्रकाचे काही 4 ते 5 तुकडे मी घेतलेले आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आणि सपाट चमचा मीठ. आता पाण्याचं मोजमाप असं की ज्या वाटीच्या मापाने आपण तांदूळ मोजले त्याच वाटीच्या मापाने मी 1 वाटी यात पाणी सुरुवातीला घातलेलं आहे. यामध्ये आपण ओलं नारळ घातलेला आहे, त्यामुळे घट्टपणा हा वाढत जातो. जसं हे वाटून झाल्यावर आपण 10 मिनटं तरी याला रेस्ट करायला ठेवणार आहोत. तर हे रेस्ट होईल तोपर्यंत आपण एक चटपटीत चटणी बघू. तर मिक्सर जारमध्ये भाजलेले शेंगदाणे मी 1 वाटी घेतलेले आहे. त्याच वाटीच्या मापाने आपण भाजलेली फुटाण्याची डाळ घेणार आहोत. डाळ ही भाजलेली असते त्या कारणाने वेगळं भाजण्याची आवश्यकता नाही. 2 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि भरपूर अशी कोथिंबीर घाला म्हणजे रंग छान येईल. आणि यासोबतच जर तुम्हाला थोडं चटपटीत ही चटणी हवी आहे तर लिंबाचा रस तुम्ही टाकू शकतात. इथं मी अर्ध्या लिंबाचा रस टाकलेला आहे आणि फक्त पाव चमचा मीठ यात घालायचं आणि थोडं पाणी टाकून ही चटणी आपण वाटून घेऊ. तर चटणी आपल्याला थोडी घट्टसर हवी आहे, त्यासाठी मी थोडंच पाणी वापरलेलं आहे. गरज पडली तर पाणी आपण वापरू शकतो. आता पुढे बॅटर आपण रेस्ट करायला ठेवलं होतं आणि जसं यात नारळ असतं त्यामुळे बऱ्यापैकी हे घट्ट झालेलं आहे. तर त्याच वाटीच्या मापाने पुन्हा यामध्ये 1 वाटी भरून संपूर्ण मी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे आपल्याला जवळपास 2 वाट्या पाणी यासाठी लागलेलं आहे.
आता डोसा अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत होण्यासाठी खास टिप्स मी देणार आहे. तर सुरुवातीला आपण एक गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याला बिलकुल अर्ध्या चमचा तेलाने मी ग्रीस केलं आणि जेव्हा आपण डोसा घालतो तेव्हा अशा प्रकारे व्यवस्थित हे बॅटर हलवून घ्यायचं, म्हणजे तांदूळ जे आहे ते खाली बसलेले असतात. तर व्यवस्थित हलवल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला ह्या रिकाम्या जागा भरायच्या आहे आणि गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा, त्यामुळे डोस्याला खूप छान जाळी येते. आणि जसं हा डोसा टाकला आहे तर आपण यावर झाकण ठेवूया, म्हणजे कमीत कमी 10 ते 20 सेकंद आपल्याला फक्त झाकण ठेवायचं आहे. आणि जोपर्यंत झाकण आहे तोपर्यंत गॅसचा फ्लेम मी हाय ठेवलेला आहे. झाकण काढता क्षणी गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि वरची जी कोरडी लेअर असते त्याला तेलाने ग्रीस करायचं, म्हणजे हलकं हलकं तेल लावा आणि नंतर याला असं पलटी करून घ्या. असा मस्त जाळीदार झटपट हा डोसा बनतो. तर हा आपला पहिला डोसा अगदी मस्तपैकी तयार झालेला आहे. जाळी किती छान आलेली आहे तुम्ही बघू शकताय. आता अशाच प्रकारे दुसरा डोसा पुन्हा एकदा सांगते, लक्षपूर्वक बघा. आपण सुरुवातीला पॅन ठेवला, पॅनला थोड्या तेलाने ग्रीस करून घेतलं, गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि अशा प्रकारे बॅटर टाकून घ्यायचं. बॅटर टाकण्यापूर्वी व्यवस्थित हलवून घ्यायचं, तांदूळ खाली बसलेले असतात आणि हाय गॅस फ्लेमवर आपण डोसा टाकतो त्यामुळे जाळी खूप छान येते आणि ही जाळी येण्यासाठी गॅसचा फ्लेम कमी करू नका. आता झाकण ठेवायचं आहे, कमीत कमी 15 ते 20 सेकंद झाकण ठेवायचं, गॅसचा फ्लेम हायच ठेवायचा आणि जसं झाकण काढतो तेव्हा गॅसचा फ्लेम कमी करायचा, वरची लेअर सुकलेली असते त्यावर तेलाने ग्रीस करायचं आणि ग्रीस केल्यानंतर दुसरी बाजू देखील आपल्याला शेकून घ्यायची आहे. तर याला फक्त पलटी करायचं आणि पलटी केल्यानंतर मस्तपैकी आपला छान जाळीदार डोसा तयार होतो. मंडळी, कसे वाटले तुम्हाला आजचे हे झटपट फक्त तांदूळ वापरून बनवलेले डोसे? याला फर्मंट केलेलं नाही आणि विशेष म्हणजे यात मेथ्या देखील घातलेल्या नाही, पण किती मस्त जाळीदार हे डोसे बनतात. फक्त काही या टिप्स आहेत त्या वापरून तुम्ही असे मस्त झटपट डोसे ब्रेकफास्टसाठी किंवा मुलाच्या टिफिनसाठी बनवू शकतात. तर मंडळी, recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. आणि अशा छान छान recipe जर तुम्हाला नेहमी बघण्याची इच्छा आहे तर RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या recipe सोबत.